वारस हक्काने जशी संपत्ती मिळते तसेच आई वडिलांची पाप पुण्यही मिळतात. जे तुझ्या पूर्वजांकडून आई वडिलांकडे आला आणि जे तुझ्या आई वडिलांकडून तुझ्याकडे आला हे ते होत. आता आपले आई वडील कसे वागतील हे आपल्या हातात नसतं, पण आपलं पाप पुढच्या पिढीला भोगावं लागू नये म्हणून आपण चांगलं वागावं. आपण एक काळजी घ्यावी की आपल्या पाप पुण्याचं संक्रमण पुढच्या पिढीला होऊ नये. कपट करून, खोट बोलून औट खटकेचा विजय मिळवणं किती घातक असतं एक ना एक दिवस कळतच. तुमच्या कर्माचे तुम्हीच वाली असता. आम्ही विवेकही दिलाय आणि लोभही. तुम्ही कशाला जपताय तुमच्यावर अवलंबून असत. शिव शंकर शंभो.